ओव्हरलोड चालणाऱ्या वाहनावर प्रशासन दंडात्मक कारवाई करणार. DEGLOOR येथे दिवसाढवळ्या अनेक वाहने क्षमतेपेक्षा जास्त माल घेऊन वाहतूक करत असल्याचे पाहायला मिळते. योगायोगाने आज नगर परिषद येथे कामासंदर्भात गेले असता श्री छत्रपती शिवाजी महाराज पार्कच्या रोडवरून एक मोठा आवाज झाला. सर्व नागरिकांनी नगर परिषदेच्या बाहेर येऊन बघितले असता ओव्हरलोड माल घेऊन जाणारा एक हायवाचे टायर फुटल्याचे निदर्शनास आले. टायर फुटल्याने रोडवरून गाडी मागे पुढे घेण्यासाठी ड्रायव्हर प्रयत्न करत होता, पण त्याचा नाईलाज गाडी ओव्हरलोड माल असल्यामुळे खूप कठीण जात होते. त्यामुळे त्या ठिकाणी बराच वेळ वाहतूक कोलमडली. या ओव्हरलोड गाड्या दिवसाढवळ्या शहरात न आणता त्यांना रात्रीच्या वेळी शहरात प्रवेश देऊन प्रशासनाने सामान्य नागरिकांना दिलासा द्यावा, कारण दिवसा शाळेचे विद्यार्थी हे सायकलवर शाळेत जातात, महिला बाजारात जातात. अनेक अशा ओव्हरलोड गाड्यांमुळे कित्येकदा अपघात हे देगलूरवासियांना माहीत आहे. आतापर्यंत अनेक निष्पाप बळी या मोठ्या ओव्हरलोड गाड्यांमुळे गेलेले आहेत. याची जाण ठेवून प्रशासनाने याची दखल घेऊन ओव्हरलोड गाड्या दिवसाढवळ्या शहरात न आणता त्यांना संध्याकाळी शहरात प्रवेश देऊन सामान्यांना दिलासा देणार का, तसेच ओव्हरलोड वाहनांवर दंडात्मक कारवाई करणार का, याबाबत धनाजी जोशी यांनी प्रशासनाला सवाल केला आहे.
नमस्कार, मी धनाजी जोशी. DEGLOOR शहरातील अवैध वाहतूक व ओव्हरलोड गाड्याचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात झालेले आहे. आज उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे गाडीच्या क्षमतेपेक्षा जास्त माल टाकून गाडीची वाहतूक करत आहे. तर त्या ठिकाणी काल DEGLOOR नगर परिषद येथे कामानिमित्त गेले असता त्या ठिकाणी शिवाजी पार्क जवळून जाणारा एक मोठा ट्रक त्या ठिकाणी क्षमतेपेक्षा जास्त त्या ठिकाणी गिट्टी भरलेली असल्यामुळे त्याच्यामुळे त्या ठिकाणी टायर फुटल्याने खूप मोठा आवाज झाला. त्या ठिकाणी सर्व नागरिकांनी गर्दा जमवला. त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता ओव्हरलोड गाडीत माल असल्यामुळे त्या क्षमता टायरला झेपू न शकल्यामुळे टायर या ठिकाणी फुटून गेल्या. त्या ठिकाणी टायर फुटल्यामुळे गाडी वाटत थांबून होती आणि त्या ठिकाणी होणारी जी वाहतुकीची कोलमडी होती जवळपास अर्धा तास त्या ठिकाणी वाहतुकीला कोलंबली होती. तरी माझा प्रशासनाला सवाल आहे की आपण या ओव्हरलोड जाणाऱ्या संबंधित ट्रक चालकावर आपण काही कारवाई करणार आहात का?